घनदाट। गुरुवचने फुटले पहाट। माता भक्ती भेटली बरवंट। तिने मार्ग दाविला चोखट गा। नरहरी रामा गोविंदा वासुदेवा। एक बोल सुस्पष्ट बोलावा। वाचे हरी हरी म्हणावा। संत समागमो धरावा। तेने ब्रह्मानंद होय आघवा गा। नरहरी रामा गोविंदा वासुदेवा। आला शीतळ शांतीचा वारा। तेने सुख झाले या शरीरा। पिटला पातकांचा थारा। कळी काळासी धाक दरारा गा। नरहरी रामा गोविंदा वासुदेवा।
रोडच्या कडेला त्या साऱ्या झाडांजवळ मध्ये वळायचं.
अनुहात वाजती टाळ।
हम्म. हा.
अनुक्षीर गीता रसाळ। अनुभव तन्मय सकळ।
लय लय पुढे गेलो. हा, मागं आहे, मागं आहे.
नामा म्हणे केशव कृपाळू गा। नरहरी रामा गोविंदा वासुदेवा। नरहरी रामा गोविंदा वासुदेवा।
रेल्वे स्टेशनच्या पुढे गेले.
महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागततिष्ठान्तमनन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्। मस्तक हे पायावरी वारकरी संतांच्या। शरण शरण हनुमंता तुम्हालो रामदूता। काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा। घ्यावी घ्यावी माझी सेवा। घ्यावी घ्यावी माझी सेवा। दिन दुर्बळाची देवा। दिन दुर्बळाची देवा। दिन दुर्बळाची देवा। दिन दुर्बळाची देवा। वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु। सद्गुरु सुरदास महाराज पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र चिंचपूर ते श्री क्षेत्र सरला बेट सद्गुरु योगीराज गंगागिरी महाराजांच्या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्तानं हा
थोडं हळूहळू बोल, 2 मिनिटं फक्त.
बाहेर या ना तुम्ही ऐका, तुमच्याकरताय म्हणा
नाही, ते लाईट फिटिंगवाले.
पण थोडा वेळ बंद ठेवा.
दरवाजे उघडून घ्या.
एक 10 मिनिटं.
राधा भाऊ, दरवाजे बंद करून घ्या ते.
या इकडे पहा.
चालेल.
जीवनाचं जे ध्येय आहे, प्रत्येक जीवाचं अंतिम ध्येय भगवंत प्राप्ती. ते कोणी असो, फिटिंगवाले असो नाही तर कोणी असो, त्यांना सुद्धा देवाची गरज आहे ना, सुखाची तर गरज आहे ना त्यांना. आणि त्या प्राप्तीचं साधन आहे नाही का, नामदेवराय या अभंगातून आपल्याला भगवंत प्राप्तीचं साधन सांगतात.
हा दररोज ना.
व्यवस्थितवाल्यांचं काय नाव?
चौधरी, दिलीपराव चौधरी,
दिलीपराव चौधरी,
आपले श्री दिलीपराव चौधरी,
जळगाव.
जळगाव.
जळगाव. प्रत्येक वर्षी आपल्याला पंगत भोजन, आपलं एक वर्ष येतं ते गंगाराम महाराजांचं कीर्तन झालं होतं,
कीर्तन झालं, कीर्तन झालं, गंगाराम महाराज कीर्तन झालं.
आता ते आजारी पडले. भक्ती प्रेम सुख नवे अनेक. जे प्रत्येक वर्षीची मंडळी मोठ्या प्रेमानं भावानं सोहळ्याचं भोजन. यावर्षी थोडं संख्या कमी आहे, सगळ्यांनाच थोडं मोकळं मोकळं वाटतं, परंतु जशी परिस्थिती असेल तसं. पण परमार्थ बंद नाही, खंडित व्हावी नाही वारी, परंपरा चालू राहावी म्हणून ह्या मंडळीने अट्टहास करून प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा ही मंडळी भजन करत बेटावर चाललेत. त्यांना कोटी कोटी धन्यवाद. 10-5 मिनिटं आपण या अभंगावर सेवा. नामदेवराय अभंगातून आपल्याला तसं जीव हा अज्ञानामध्ये, कारण त्याला हे ज्ञान माहिती आहे, हे भौतिक ज्ञान आहे हे वेगळे आणि अध्यात्म ज्ञान वेगळे. आणि ज्यांना ज्यांना अध्यात्म ज्ञान प्राप्त झालं ते कुठे शाळेत सुद्धा गेलेले नाही. सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज कोणत्या विद्यापीठात गेले? मीराबाई, मुक्ताबाई, कारण ते आध्यात्मिक ज्ञान वेगळे, ज्या ज्ञानाला सगळं विश्व लोटांगण घालतं, ज्या परंपरेला विश्व लोटांगण घालतं, ते ज्ञान जीवाच्या ठिकाणी. म्हणून हा सोहळा आहे. जसं एखादा छोटासा नातू जर मागं लागला तर आजोबा म्हणते बाबा थांबरे, म्हणजे त्याला सुद्धा काय म्हणावं लागत काही ठिकाणी बापानू म्हटलंय. का असं म्हटलं? कळवळा आहे तो साधूचा. म्हणून महाराज म्हणते बाबा अहंकार ही रात्र आहे जीवाच्या ठिकाणी, अज्ञान आहे, निशी घन दाट. आणि अहंकार हा कोणत्या निमित्तानं आपल्या अंतकरणात येऊन थांबण हे काही कोणाला सांगता येत नाही. म्हणून प्रार्थना नामदेवरायांचीच आहे. बाकीचं सगळं बरं, त्या बाबाला फक्त अहंकार सहन होत नाही. तीळ मात्र जरी होया अभिमान, मेरू पर्वता समान भार देवा. देवाला सगळं सहन करतो देव, फक्त अभिमान चालत नाही. म्हणून महाराज म्हणले अहंकाराचा वारा न लागो राजसा माझ्या विष्णुदासा भाविकाशी नामा म्हणे तयासावी कल्याण ज्या मुखी निधान पांडुरंग। म्हणून भक्तीना अहंकार नष्ट होत असतो. म्हणून भगवंताचं भजन करावं, नामचिंतन करावं. सेवेना अभिमान नष्ट होतो. झाडून घेणारा अभिमान होईल का? कधीच होणार नाही. हनुमंतरायांना सेवाच केली ना हो, दास्यत्वे निकट
हनुमंते
म्हणून देखील रामचरण. अख्ख्या रामायणाचा कळस म्हणजे हनुमंतराय. म्हणून नामदेवराय आपल्याला विनंती करतात अभंगात, बाबा अहंकार निशी घन दाट. आणि तो अहंकार नष्ट करण्याचं साधन आहे गुरु वचने फुटली पहाट. संत जाग करतात, उठा जागी भारी आता स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या.
पंढरी
धन दारा पुत्र जन सर्व मिथ्या हे जाणून शरण रिघा.
देव.
याची प्रतीती आली आपल्याला या 7-8 महिन्यात मागच्या. धन दारा पुत्र जन सर्व मिथ्या हे जाणून, आतापर्यंत आपण अभंग म्हणत होतो, पण प्रत्यक्ष आपल्याला ह्या काळात पाहायला मिळालं ते. पेशंट जर दवाखान्यात असलं तर घरचे जायला मोकळे नाही, तिकडं तिकडं काय सरकारनं काय करायचं ते करा, नाही का? वैराग्य आहे मला, साधूकडे वैराग्य असतं नाही का? आपल्याकडे वैराग्य नाही, आपल्याकडे मोह आहे, ममता आहे, लोभ आहे. बाबा अहंकार निशी घनदाट, गुरु वचने फुटली पहाट. अर्जुनाला मोह झालेला होता, भगवंताना त्याच्यावर कृपा केली. तिथं भगवान परमात्मा अर्जुनाची गुरु आहे. त्यांच्या वचनाना जीवनामध्ये पहाट फुटली म्हणजे ज्ञान प्राप्त झालं. पहाट फुटणं म्हणजे काय? प्रकाश. सूर्य नारायण ज्यावेळेस उगतो त्यावेळेस प्रकाश म्हणजे अंतकरणामध्ये प्रकाश प्राप्त होतो, ज्ञान प्राप्त होत ना, अज्ञानाचा नष्ट होता ज्ञान. तुका म्हणे चित्त करारे निर्मळ येऊनी गोपाळ. अंतकरण पवित्र होतं, निर्मळ होतं, आणि पवित्र अंतकरणातच भगवान परमात्मा राहतो. आपल्याला बसायला सुद्धा किती निर्मळ लागतं, स्वच्छ फरची बिरची चकाचक बंगला. आणि तो बाबा तर चतुरा, तो शिरोमणी, तो असा गवळाच्या ठिकाणी बरा राहील. त्याचा अंतकरणामध्ये विकार आहे तिथं कसा राहील तो? त्याला अंतकरण पवित्र लागतंय. प्रमाणे बारा अभंगामध्ये जैशी गंगा वाहे
तैसी त्याचे मन.
भगवंत जाण तयाजवळ. याच्यापेक्षा कोणतं प्रमाण असो, जगद्गुरूचं प्रमाण आहे. आणि ही वारी कशा करताय दिंडी, 3 दिवस भजन, काय सोहळा असतो महाराज. पण आज रिकाम रिकामच वाटून राहिलं सारखं. <laughs> काय ते वेगळंच असतं. सोहळा संतांनी जो काढला ना महाराज, फार मोठा त्यांचे उपकार आहे आपल्यावर.
त्या सोहळ्याचा आनंद वर्षभर वाट पाहावा लागती नाही का. वेगळंच असतो तो नामाचा गजर. काय त्या तुळशी त्या महिला आणि तो घोडा आणि ते काय ते वैभवच वेगळं. 200-250 मंडळी असतात, अशी मस्ती चालते ज्याच्या त्याच्या नाही का. समयाशी सादर व्हावी. <laughs> बाबा अहंकार निशी घनदाट, गुरु वचने फुटली पहाट. आणि मग ह्या मार्गाला लागलो तर आपल्याला आई भेटत असती. कोणती आई? माता भक्ती भेटली बरवंट. आणि ज्याला आई मिळाली त्याचा परमार्थाचा प्रवास इतका सुंदर होतो. भागलिया मज वहा तिलकडी.
वाहतील.
आपण पहिल्या वर्षी पाहिलंय महाराज. पहिल्या वर्षी ज्या वेळेस आपण ते उताराला लागलो होतो, दुपारची वेळ, आता पहिलं वर्ष म्हणजे वेगळाच मस्तीत होती मंडळी. 12ची 1ची वेळ त्या पुढं गेल्यानंतर, बेटाच्या जवळ गेल्यानंतर आणि उताराला तिकून गाड्या आल्या.
बॅटाचं.
आता हे शिवाजीराजे काय त्यांच्या त्यांच्या मस्तीत होते. फुल स्पीडनं गाडी तिकून आली. उतार होता भयान आणि दिंडी वळवायची लय ताण लागली म्हणून नेमकं गाडी त्यांच्या अंगावर मोठ्यानं आरडलो आम्ही. त्यांनी अशी वडवडी मारली आणि गाडी खालून निघून गेली. कोण सांभाळत आहे महाराज? माता भक्ती भेटली, हा संत सांभाळतात.
नायगाव असं कुठे नाही का?
माता भक्ती भेटली, तिने मार्ग दाविला चोखट गा. नर हरी रामा गो, तिने मार्ग दाखवला संतांनी. यारे यारे लहान थोर याती भलते नारी, सकळांशी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार.
हरीच्या.
5-50 ताशी पोरं राहते दिंडीमध्ये, ट्रॅक्टरमध्ये 5-50 म्हातारी कोतरी फार
आलो तिथून निघालो 1 तास झाला. नाही.
ते वातावरण तयार होत असतं. भजनानं काय होतं, वातावरण पवित्र होत असतं. आजूबाजूला जिकडे जे आवाज जाईल तिकडे मंडळी अशी येतात जवळ दर्शनाला, नाही का.
हा.
बळच रथ थांबावं लागतो, बळच बळच काढावा लागतो, बळच काढावा लागतो, भाव तयार होतो का.
हा, बरोबर आहे.
माता भक्ती भेटले बरवंट, तिनं मार्ग दाविला चोखटगा. नरहरी रामा गोविंदा वासुदेवा. माझं एक बोल ऐकावं म्हणले, नाही का.
तरी आम्ही आलो 1-1.5 तास.
चालताना गप चालू नाही, मुखानं काय करावं, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, भजन करीत चालावं, नामस्मरण करीत चालावं.
हा, 1-1.5 तास निघाला, 1-1.5 तास.
नामस्मरणानं काय होतं, जळतील पापे, पाप जळालं का दुःख संपलं. एवढं वाक्य ऐका. जीवाला का दुःख आहे म्हणजे दिसाना नाही दिसाना ते पाप. ज्या अर्थी दुःख आहे, ज्या अर्थी चिंता आहे, ज्या अर्थी काळजी आहे, ज्या अर्थी भीती आहे, त्या अर्थी पाप आहे.
हा, वेळेस आहे ना मधले टप्पे ना
ज्या दिवशी भगवंताच्या चिंतनाना, नामस्मरणाना, सेवेना पाप नष्ट होईल, त्याच दिवशी त्याच्याकरता सांगितलं संत समागम धरावा.
कमी कमी केले. आम्हाला इथं जवळ तरी. हा, आम्ही नाही, पण आम्हाला नंतर थोडं आमचं लवकर थोडं एक दिवस आहे ना.
दिंडीमध्ये
बेकार
डॉक्टर पुढं व्हा थोडं।
चहाला थांबलं, नाश्त्याला थांबलं तरी प्रवचन व्हायचं 20 मिनिटात, कारण प्रवचनकार कीर्तनकार दिंडीतलेच सगळे, कुठून आणायचे नाही विकत. आणि त्यांचा भाव असतो तो, ते सेवा म्हणून करतात, कोणाला काही द्यायचं नाही, काही नाही, काही नाही, प्रेम असतं. आणि ते प्रेमाना केलेलं भजन परिवर्तन करतं महाराज. सामान्यावर काय करतं? परिणाम करतं. बिनु सतसंग विवेक न होई, राम कृपा भिन सुलभ. सत्संग कलियुगामध्ये सर्वात श्रेष्ठ एक सत्संग. तिथं सत्संग चालू आहे बेटावर, सप्ताह चालू म्हणजे सत्संग चालू आहे. पंढरपूरची वारी सत्संग चालू आहे. म्हणून संत समागमू धरावा. त्यांना काय होतं? त्याने ब्रह्मानंद होया गवागा. ब्रह्मानंद म्हणजे भगवंताचं स्वरूप आहे. त्या ब्रह्मानंदी लागली टाळी, कोण देहा ते सांभाळी. ते ब्रह्मानंद म्हणजे भगवंताचं स्वरूप आहे, निर्गुण स्वरूप, आपल्या अंतकरणातलं आत्मस्वरूप. आणि तो ब्रह्मानंद प्राप्त होण्याकरताच सगळा हा खटाटोप आहे. तेच भगवंताचं वास्तव दर्शन आहे. त्याच्याकरताच काल आहे, नाही का? त्याच्याकरता हे सगळे साधन आहे. म्हणून काय करावं? सत्संग करावं, कथा कीर्तन नामस्मरण चिंतन, अखंड चिंतन विठोबाचे. सगळ्याचा परिणाम काय? जीवाला सगळे, पण शांती कुठे? बंगला आहे, गाडी आहे, नोकर आहे, चाकर आहे, पैसा आहे, सगळे सगळे, पण शांती कुठे आहे? शांती नाही ना. आणि ती शांती काय अशी बळच आणता येते काय? एखादा वारकरी असावा, दिवसभर भजन करतो, रात्री त्याला झोपाय करता इशी लागत नाही, फॅनही लागत नाही, काय कधी झोप लागत ती भगवान जाणे. उठला का पुन्हा त्याचा काकडा चालू होतो. का? काळजी नाही ना त्याला, त्याला चिंता नाही ना. चिंता वाहतो आता विश्वंभर, त्याची चिंता वाहणारा भगवान परमात्मा आहे. आता आई भेटली ना त्याला, मग लहान मुलाला काळजी करायची काय गरज आहे? लहान मुलाला काळजी करतं का लहान मुलग जेवणाची खावण्याची कशाची नाही. तसं भक्ताला जर आई भेटली, भक्ती भेटली, संत भेटले, तर मग त्याला काय होतं? सगळ्या अभंगाचा परिपाक ह्या चरणामध्ये काय आला शीतळ शांतीचा वारा, त्याने सुख झाले या शरीरा, फिटला पातकांचा थारा, कळी काळाशी धाक दरा रागा.
शरीर
मग महाराज म्हणतात जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय.
पाय
म्हणजे मग तिथं शांती ही भगवंताची कृपा आहे, भगवंताचं स्वरूप आहे. ज्याला ती परमशांती प्राप्त झाली त्याच्या जीवनातलं दुःख नष्ट झालं. मग साधनाची नाही आटाआटी. काय पावला तो पावला परमपद,
उन्मनी तरी अभिनय.
हा छंदे छंदे डोलतसे.
आवाज
माऊलीचा अभंग आहे.
पहिलं मेरूच्या.
पहिलं मेरूच्या शिखरी एक योगी निराकाय.
साईटनं दाब ना बटन.
म्हणजे ज्यावेळेस ही शांती प्राप्त होते त्यावेळेस तो ब्रह्मानंद प्राप्त होतो. मग त्यावेळेस काही आठवत नाही, काहीच नाही, फक्त फक्त अवघेची त्रैलोक्य. मग घरदार शरीराचा ज्यावेळेस विसर पडतो त्याच वेळेस ती गोष्ट पाहतो. फक्त ह्या नादात आहे आपल्याला हे आवाज येतात. अनुहात कायला म्हणते आपल्याला स्वप्नाचा माहिती नाही. आपण ह्या आवाजात रमलेले मंडळी आहोत, विषयात रमलेलो आहोत. संत त्या नादात आहे, त्या आनंदात आहे, ब्रह्मानंदी लागले टाळी कोण द्या ते. अरे त्यांना देहीची विधी ही भोगू दशा आणि ते जीवाचं साध्य ते भजनात मिळत असतं. निदान 3 दिवस तरी त्याला मिळतंय. लावणी मृदंग श्रुती टाळ घोष नाही आयुष्यभर मिळत, पण त्या सत्संगात गेल्यावर तरी त्याला तो आनंद भेटतोय ना. म्हणून चला हो, चला दिंडीला, चला दिंडीला, चला दिंडीला. नाही का? आता म्हणावं लागलं येऊ नका दिंडीला तुम्ही. <laughs> काळाचा माई माहीत हो नाही का. आला शीतळ शांतीचा वारा, तेने सुख झाले या शरीरा, फिटला पातकांचा थारा, कळी काळाशी धाकधरा रागा. आणि शेवटच्या चरणात महाराज सांगतात, अंतरंगातल्या अनुभूती संतांच्या त्या भक्तीनं आलेल्या. हा जसा विना अखंड वाजतो, अखंड विना वाजतो, तसं ह्या शरीरामध्ये सुद्धा एक अशी वस्तू आहे परावाणी, अखंड चालू आहे, तिचं भजन अखंड चालू आहे, अखंड नाद चालू आहे. आणि त्या नादाचं वर्णन आहे, अनुहात वाजती टाळ. हे टाळ जसे बाहेर आवाज तसे आतमध्ये टाळ वाजतात. आले का त्याचा कधी आपल्याला अनुभव नाही येत का? आपण तेवढे शांत होत नाही. आपल्या मग भलती गडबड. शांत झालं पाहिजे आपण, शांत स्थिर जितकं होऊ आपण, हे सगळे दार बंद होतील आणि शांत भगवंताचं चिंतन करता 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 पूर्ण शांत होईल. ही शांती आपल्याला प्राप्त होईल. त्यावेळेस मग आतून बासरी वाजन, आतून टाळाचा आवाज येईल. अनुहात वाजती टाळ, अनुक्षीर गीत रसाळ, अनुभव तन्मय सकळ, नामा म्हणे केशव कृपाळ. नामदेवराय म्हणतात मला अनुभव आला विसोबांच्या कृपेना. पांडुरंगाच्या सेवेचा अनुभव हा अंतिम ध्येय जीवनातलं प्राप्त झालं. हे ज्यावेळेस प्राप्त होतं त्यावेळेस कळी काळाशी धाक दरा राखा, तिथं मरण नाही, जन्म नाही. आता कैसे येणे जाणे सहज कुंटले, राम कृष्ण विठ्ठल बोला तुकाद. देहात असताना जीवनमुक्त अवस्था प्राप्त करणारे योगीराज गंगागिरी महाराज योगाची साधना तिथपर्यंत गेले. पण त्यांना असं वाटलं सामान्य जीवाला योग कलियुगात शक्य नाही, म्हणून त्यांनी काय केलं, दोन्ही परंपरेचा मेळ घालून दिला आपल्याला. भगवान शंकराची परंपरा आहे तशी, परंतु त्यांनी पंढरीची वारी, भगवान पांडुरंगाचं भजन, ज्ञानेश्वर महाराजांची वारी, ही काय केलं, दोन्ही परंपरेचा मेळ घातला भजनाचा आणि योगाचा. आणि सर्वसामान्य जीवाला सोपा परमार्थ सांगितला. देने को अन्नदान, लेने को तरने को लिंता, डुबने को अभिमान.
देने को हरिनाम.
सर्वसामान्य जीवानं भगवंताचं भजन करावं, नामस्मरण करावं, चिंतन करावं, हरिपाठ करावा, काकडा करावा, ज्ञानेश्वरी वाचावी, भागवत वाचावं, गाथा वाचावा, कथा कीर्तनाला जावं, अन्नदान करावं, परोपकार करावा, पवित्र तुळशीची माळ घालावी, एकादशी करावी, आई वडिलांची सेवा करावी, अन्नदान करावं, नाही का? आणि आयुष्यभर असं पवित्र भगवंताचं नामस्मरण करता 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 जीवनमुक्त अवस्था प्राप्त व्हावी. अख्ख्या अभंगाचं एवढंच सांगणं आहे. करा रे बापानो साधन हरीचे धनी करणेची, करा हरिभक्ती परलोका येईल ताप. कारण बाकीचं आपल्या बरोबर काहीच येत नसतं. तुका म्हणे ज्याची संपदा सांगा ते कवडी.
एवढे
पण येतंय आपल्या बरोबर. आता येणे अन्नदान करता दरवर्षी ते पुण्य प्राप्त होतं, ते पुण्य प्राप्त येत असत. त्याला म्हटलंय परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण भावया जतन उभायला.
देवाचे.
म्हणून या कुटुंबाला आपण धन्यवाद देतो. सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराजांच्या आशीर्वादानं त्यांच्याकडून अशीच वारकऱ्यांची सेवा व्हावी. कारण तुमच्या घरी हे सगळे संत मंडळी आले, आज वैष्णव आले, यांचा अधिकार फार मोठा आहे. पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे. हे संत मंडळी तुमच्याकडे आली नाही का? घालू संताशी आसने पूजा करू काया वाचा. म्हणून तुमच्याकडून अशीच सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराजांची पांडुरंगाची सेवा घडो असंच भगवंताजवळ प्रार्थना आहे. सर्व वारकरी मंडळी मोठ्या आनंदानं भगवंताचं भजन करत चालले. खरी धन्यवाद त्यांना, कारण अशा प्रतिकूल परिस्थितीत हे निष्ठावंत मंडळी का आपल्याला जे सुरू केले आपण ती वारी खंडित होऊ नये म्हणून काही का होईना आपलं निदान 4-10 जण का होईना जाऊन भजन करून ते मंडळीला कोटी कोटी धन्यवाद. झालेली सेवा सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना. आता इथं भोजनाची व्यवस्था केलेली आहे आपली सगळ्यांची, भोजन होईल. एक श्रीफळ आणा रथामधून, त्यांना आपण श्रीफळ देऊ.
तीन चौधरी भाऊ.
काय नाही, हाराची काय गरज नाही, फक्त श्रीफळ आणा.
आपला आपला डॉक्टर.
एक श्रीफळ आणा तिथून. चला मालक, चला श्रीफळ घ्या.
डॉक्टर आहे ना गाडीतून.
आपण सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराजांचा प्रसाद
ताट घ्या ना.
त्यांना श्रीफळ देऊ. चला मालक, चला घरचे
चला दादा.
या, कोणी या
पप्पा.
या.